तर मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत आणि आपण या संदर्भातले जे काही इतर माहिती आहे ती सगळी माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. पण जसं जसं आम्ही व्हिडिओज बनवतो मित्रांनो, जसजशी नवीन लॉटरी जाहीर होते, नवीन स्कीम येते, तसतसे आपल्या अर्जदारांच्या किंवा प्रेक्षकांच्या मनामध्ये वेगवेगळे प्रश्न किंवा शंका निर्माण होत असतात आणि मग त्या शंकेचं निरसन करणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून आपण प्रश्न तुमचे उत्तर आमचे हा भाग आपण काही दिवसा काही वर्षापासून करत आहोत आणि पुन्हा आपण त्या भागाकडे वळणार आहोत मित्रांनो. आणि आज काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. महत्त्वाचे प्रश्न अर्थातच की इन्कमनुसार आहे की पतीचं मी दाखवलं चालेल का किंवा पत्नीचं नाही दाखवलं तर चालेल का, दोघांपैकी आम्हाला एकच दाखवायचं आहे का, आम्ही दोघे जॉबला आहोत किंवा पत्नी कामाला नाही मी जॉबला आहे, मला फक्त पत्नीचाच अर्ज करायचा आहे, माझा मला करायचा नाही, असे काही प्रश्न आहेत. किंवा माझ्या पतीच्या नावे तळोजामध्ये घर आहे तर मला इथे नवी मुंबईसाठी करता येईल का, किंवा मला म्हाडामध्ये ऑलरेडी घर लागलेलं आहे मुंबईमध्ये तर मला इकडे अर्ज करता येईल का, किंवा माझं पुण्यामध्ये घर आहे म्हाडाचं तर इकडे अर्ज करता येईल का, किंवा त्याच्याशिवाय जे काही इतर अनेक प्रश्न आहेत. माझा आधारचा ॲड्रेस हा वेगळा आहे, म्हणजे माझा आधारचा ॲड्रेस गावचा आहे पण मी राहतो मुंबईमध्ये, तर मला अर्ज करता येईल का, किंवा ग्रामीण भागातील अर्जदार हे अर्ज करू शकतात का, किंवा माझं लग्न झालेलं नाही आहे तर मी एकटा अर्ज करू शकतो का, किंवा तिथे असं आहे की माझं लग्न नुकतंच झालेलं आहे लेडीजच्या बाबतीमध्ये तर माझे सगळे डॉक्युमेंट्स माहेरचे आहेत तर मला इथे फॉर्म भरताना कोणत्या नावाने अर्ज करावा लागेल, असे काही प्रश्न. त्याशिवाय माझ्या वडिलांचं पुण्यामध्ये घर आहे, मग मी इकडे आई वडिलांच्या नावाने फॉर्म भरू शकतो का, असाही काही प्रश्न आलेले आहेत. किंवा उत्पन्न दाखवताना मुलाचं उत्पन्न आईवडिलांच्या उत्पन्नामध्ये ॲड करता येईल का, किंवा जे काही कौटुंबिक उत्पन्न आहे तेच उत्पन्न मुलाचं म्हणून आपण दाखवू शकतो का, असे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे की नेमकं ITR किंवा जे काही इन्कम सर्टिफिकेट ते कोणत्या वर्षीचं लागणार आहे, 2023-24 लागणार का 24-25 लागणार आहे, तेही त्याच्याही संदर्भात काही प्रश्न आहेत. तर या सगळ्या प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण या भागामध्ये पाहणार आहोत. प्रश्न तुमचे उत्तर आमचे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही म्हाडाची लॉटरी जाहीर झाली मित्रांनो, म्हणजे 5285 घरांसाठी, त्याच्यामध्ये अर्ज करताना अनेकांना अडचणी येतात, अनेकांना डॉक्युमेंट संदर्भात ज्या काही प्रॉब्लेम आहेत त्याचं निरसन करण्यासाठी आम्ही हा भाग सुरू केलेला होता. आणि आता जे काही आपण प्रश्न महत्त्वाचे घेणार आहोत ते प्रश्न आपल्याला जे काही जेन्युअल अर्जदाराकडून आलेले आहेत तेच प्रश्न, जे कॉमन प्रश्न आहेत, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, ज्याचं उत्तर एकाच साठीच उपयोगी नाही आहे ते सगळ्यांसाठीच उपयोगी पडेल असे आपण कॉमन प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर जास्त उशीर न करता पाहूया आजचे काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, तळोजाला नवऱ्याच्या नावे सिडकोचा फ्लॅट आहे. लक्षात घ्या, तळोजाला नवऱ्याच्या नावे सिडकोचा फ्लॅट आहे. मी आता माझ्या नावाने मी नेरूळ सानपाडा येथे अर्ज करू शकते का? बघा, मिस्टरांचा फ्लॅट आहे पण त्यांना स्वतःला अर्ज करायचा आहे की मी अशा वेळेस मी अर्ज करू शकते का, कारण माझ्या नावे घर नाही, फक्त मिस्टरांच्या नावे घर आहे. लक्षात घ्या, म्हाडाचा नियम काय आहे की कोणत्याही क्षेत्रामध्ये, कोणत्याही त्या त्या संबंधित महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये पती पत्नी यांच्या नावे घर नसावे, म्हणजे दोघांच्याही नावे घर नसावे. दोघांच्या अर्थातच समजा पतीच्या नावे घर असेल तर पत्नी अर्ज करू शकत नाही, पत्नीच्या नावे घर असेल तर पती त्या एरियामध्ये अर्ज करू शकत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून तुम्हाला या ठिकाणी या लॉटरीमध्ये अर्ज करता नाही. दुसरी अशी आहे की तुम्हाला नवी मुंबईच्या हद्दीमध्ये तुमचं घर ऑलरेडी आहे, मग ते प्रायव्हेट असो किंवा खाजगी असो किंवा बिल्डरांचं किंवा म्हाडाचं असो किंवा सिडकोचं असो, तरी तुम्ही यासाठी अर्ज करण्यास पात्र नाही. आणि म्हणून पती आणि पत्नी या दोघांचंही एकत्रीकरण करूनच हे सगळे प्रश्न घेतले किंवा हे सगळी स्कीम लागू केली जाते. आणि म्हणून जर तुम्ही विवाहित असाल तरी तुमच्या नवऱ्याच्या नावे घर असेल तर पत्नी करू शकत नाही अर्ज, आणि पत्नीच्या नावे घर असेल तर पती अर्ज करू शकत नाही, हे लक्षात घ्या. दुसरा प्रश्न तिथेच विचारला मित्रांनो, माझ्या ऑलरेडी घर आहे mhada मध्ये विरारला आणि माझ्या नावे नवी मुंबईला घर लागलं लॉटरीमध्ये, तर mhada विरारचा लागलेलं घर लॉटरीमध्ये तर विरारचं घर आहे तर सरेंडर करता येईल का किंवा आणि नवी मुंबईतलं घर घेता येईल का, काय करू शकतो, लक्षात घ्या. त्यांनी सांगितले त्यांचं घर ऑलरेडी झालेलं आहे. आता इथे बघा, म्हाडाचा नियम असा आहे की तुम्हाला याचंही उत्तर देतो मी की तुमचं हे जे प्रश्न आहे त्याचंही उत्तर देतो आणि तुम्हाला अर्ज करता येते का, जर अगोदर लॉटरीत घर लागलं असेल तर अर्ज करता येते का, याचे उत्तर देतो मित्रांनो. कॉमनली लक्षात घ्या, जर तुम्हाला म्हाडाचं घर ऑलरेडी लागलं असेल कुठल्याही स्कीममध्ये, म्हाडाचा एक GR आहे 19 जुलै 2019 मधला, एक व्यक्ती एक घर किंवा एक कुटुंब एक घर, एक व्यक्ती एक घर हे जे काही GR आहे त्याच्यानुसार तुम्हाला शासकीय योजनेतून एकदाच घर घेता येणार आहे, तुम्हाला दुसऱ्यांदा घर घेता येणार नाही. जे जर समजा पुण्यामध्ये घर लागलं म्हाडाचं तर तुम्हाला मुंबईमध्ये परत तुम्हाला अर्ज करता येणार नाही, मुंबईत घर लागलं असेल तर परत तुम्हाला konkan मंडळामध्ये अर्ज करता येणार नाही. दुसरी गोष्ट, असा तो GR आहे मित्रांनो जो ऑलरेडी लागू केलेला आहे. दुसरी गोष्ट, ह्याने जो प्रश्न विचारला त्यांना विरारला घर आहे, आता विरारला घर असल्यामुळं त्यांना समजा नवी मुंबईत फॉर्म भरता येईल का असं त्यांनी विचारलेलं आहे. विरारचं घर ते त्यांना कुठल्या पद्धतीने मिळालेलं आहे, म्हणजे फर्स्ट कममधलं आहे का कुठलं आहे ते माहीत नाही आहे, पण जर ते लॉटरीमध्ये मिळालं असेल तर तुम्हाला या नियमानुसार तुम्हाला अर्ज करता येणार नाही. पण दुसरा एक गव्हर्नमेंटचा नियम असा आहे की जर तुमचं घर आहे, जुनं घर आहे आणि ते जर छोटं असेल तर, आणि दुसरं तुमचं कुटुंब वाढलं असेल, तुमचं कुटुंब मोठं झालं असेल आणि तुम्हाला मोठ्या घराची गरज असेल तर अशा वेळेस पहिलं घर सरेंडर करून तुम्हाला दुसऱ्या घरासाठी अर्ज करता येऊ शकतो. पण त्यासाठी प्रोसेस खूप लेंदी आहे मित्रांनो, खूप हेक्टिक प्रोसेस आहे. ती प्रोसेस करता करता तुमचे 4-5 म्हणजे 2-3 वर्ष निघून जाऊ शकतात आणि अशा वेळेस तुम्हाला मग अनेक अडचणीचा सामना करावा लागू शकतो. आणि म्हणून तुम्हाला इथे शक्यतो प्रयत्न करा की तुम्हाला इथे तुम्ही म्हणजे अर्ज करण्यास पात्र नाही आहेत. फक्त एवढंच आहे मित्रांनो की तुम्ही फक्त ऑप्शन एक त्याच्यामध्ये त्यांनी ठेवलेलं आहे की तुम्ही घर छोटं असेल पूर्वी लॉटरीत लागलेलं, नंतर तुम्ही मोठ्या घरासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला पहिलं घर हे सरेंडर करावं लागणार आहे. आणि त्याच्या संदर्भात प्रोसेस काय करायची अद्यापही स्पष्ट केलेलं नाही. तुम्हाला म्हाडात जायचं आहे, अर्ज करायचा आहे, मला घर सरेंडर करायचं आहे, मग ते सरेंडर कधी होणार, मग त्याच्यानंतर तुम्ही पात्र कधी ठरणार, हे किचकट प्रक्रिया या ठिकाणी लागू केलेली आहे. आणि म्हणून एक व्यक्ती एक घर या नियमाप्रमाणे तुम्हाला यासाठी अर्ज करता येणार नाही. यानंतर प्रश्न आहे मित्रांनो, मी राहतो मुंबईमध्ये आणि माझ्या आधार कार्डवरती गावचा ॲड्रेस आहे, तर म्हाडामध्ये सिलेक्शन होतं का? आता हाच प्रश्न घेऊन दुसरा एक प्रश्न आलेला आहे की मी ग्रामीण भागामध्ये राहतो, मी गावामध्ये राहतो, तर मला म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करता येईल का, असाही प्रश्न आलेला आहे. दोन्ही प्रश्नांचं उत्तर कॉमन पाहूया मित्रांनो. आता यांनी सांगितलं की आम्ही नवी मुंबईमध्ये राहतो पण गावचा ॲड्रेस आहे.
आता लगा बघा, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला ऑप्शन येतो ॲड्रेस. ॲड्रेसच्या संदर्भात अपडेट येतो. तुम्हाला ऑप्शन विचारला जातो, तुमचं जे काही ॲड्रेस आहे आधार कार्डवरचा, तुम्ही तिथे राहता का किंवा तुम्हाला तोच ॲड्रेस हवा आहे का, किंवा नसेल तर तुम्ही नो नाही करून तुम्हाला हवा असलेला ॲड्रेस तुम्ही तिथे टाईप करू शकता. तोच टाईप केलेला ॲड्रेस तुम्हाला म्हाडा लॉटरीसाठी ग्राह्य धरला जाईल. पण त्या ॲड्रेसचे संपूर्ण प्रूफ म्हणजे जे काही तुमचं भाडेकरार असेल का ॲग्रीमेंट असेल, हे सगळं तुम्हाला तिथे म्हाडामध्ये सादर करावं लागणार आहे. आणि म्हणून जर तुम्ही गावचा ॲड्रेस असेल म्हाडाच्या आधार कार्डवरती तरी तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करू शकता, कुठलीच अडचण येणार नाही. दुसरा प्रश्न, जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहता, महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात राहणारा अर्जदार हा या लॉटरीसाठी अर्ज करू शकतो, त्याला कुठलीच अडचण येणार नाहीये. फक्त एवढंच आहे मित्रांनो की तुम्हाला अर्ज करताना डोमिसाईल सर्टिफिकेट, महाराष्ट्रातलं 20-15 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये राहत आहे, यासाठी डोमिसाईल सर्टिफिकेट जे 2018 नंतरचं नवीन डोमिसाईल सर्टिफिकेट सादर करणं बंधनकारक आहे. नंतर प्रश्न आहे, माझं एक घर आहे कल्याणमध्ये, मी अप्लाय करू शकतो का? आता बघा, घर आहे म्हणजे ते कोणतं घर आहे? म्हाडाचा नियम काय की तुम्हाला म्हाडाच्या स्कीममधलं घर लागलं असेल तर तुम्ही अप्लाय करू शकत नाही. समजा तुमचं कल्याणमध्ये तुमचं स्वतःचं घर आहे पण ते प्रायव्हेट बिल्डरांचं आहे, ते म्हाडाचं नाही आहे, तर तुम्ही या लॉटरीसाठी अर्ज करू शकता. फक्त कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये जी काही म्हाडाची लॉटरी आलेली आहे त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकत नाही. पण उर्वरित नवी मुंबई, ठाणे, वसई, विरार या ठिकाणी तुम्ही नक्कीच अर्ज करू शकता, त्याला कुठलीच अडचण येणार नाही. पण जर तुम्हाला म्हाडाच्या लॉटरीत लागलेले घर असेल तर फक्त तुम्हाला इथे अर्ज करण्यात अडचण येऊ शकते, तेव्हा तुम्ही त्यासाठी पात्र ठरणार नाही. यानंतरचा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, व्यवस्थित समजून घ्या. लग्न न झालेले एकटा अर्ज करू शकतो का आणि उत्पन्न कुटुंबाचे आई वडील यांचे दाखवावे लागेल का? तिथे दुसरा एक प्रश्न त्यांनी केलेला आहे, उत्पन्न म्हणून फॉर्म 16चा वापर करू शकतो का? महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो सर्वांच्या दृष्टीने. बघा, तुमचं जर लग्न झालेलं नसेल पण तुम्ही कमावते आहात, तुमचं 18 वर्ष पूर्ण आहे, नियम काय की 18 वर्ष पूर्ण असायला पाहिजे. तुम्ही मॅरिड आहात, अनमॅरिड आहे, त्याचा काही संबंध नाही म्हाडाला. बरं, तुम्ही 18 वर्षापेक्षा जास्त तुमचं वय आहे, तुम्ही तुमचं वेगळं इन्कम कमावता, तर तुम्ही तुमची वेगळी कमाई आहे, तुमची नोकरी आहे, तर अशा वेळेस तुम्ही तुमचं स्वतंत्र इन्कम सर्टिफिकेट द्यायचं आहे किंवा IT return द्यायचं आहे. वडिलांचं इथे इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला ग्राह्य धरलं जाणार नाही. पती आणि पत्नी यांचंच कौटुंबिक उत्पन्न म्हाडाच्या लॉटरीसाठी ग्राह्य धरलं जातं. आणि म्हणून ही बाब लक्षात घ्या, तुम्हाला यासाठी अर्ज करताना तुमचं स्वतःचं तुमच्याच नावचं इन्कम सर्टिफिकेट किंवा तुमच्या नावचं IT return द्यावं लागणार आहे. इथे त्यांनी दुसरा प्रश्न केला, फॉर्म 16 चालेल का? तर अजिबात नाही, फॉर्म 16 एक्सेप्ट केला जाणार नाही, तुम्हाला ITRच करावं लागेल, IT return परतावाच करावा लागेल. आणि त्याच्यामध्ये जो काही पासवर्ड आहे तो पासवर्ड इथे ऑनलाईन फॉर्म भरताना इंटर करावा लागतो. पूर्वी असं होतं की आपणच स्वतः ठरवायचो माझा उत्पन्न गट हे आहे, माझं इन्कम इथे आहे. आता तसं नाही आहे, तुम्हाला फक्त पासवर्ड टाकायचा आहे, ऑटोमॅटिक mhada स्कॅन करून तुमचं उत्पन्न ठरवेल, तुम्ही कोणत्या उत्पन्न गटासाठी पात्र आहात हे सगळं ठरवणार आहे. आणि म्हणून तुम्हाला इथे IT return द्यावं लागणार आहे. IT return असेल तरच तुम्ही अर्ज करू शकता, फॉर्म 16 नुसार अर्ज करता येणार नाही. यानंतर एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न आला आहे, आत्ताचं म्हणजे 2024-25चा ITR चालणार नाही का? सर, ITR 23-24चे मागितलेले आहे. अगदी बरोबर, तुम्हाला जे काही उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे तो 2023-24चा द्यायचा आहे, म्हणजे 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 याच वर्षीचं उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे. किंवा ITR असेल तर फायनान्शियल इयर 2023-24चंच तुम्हाला फायनान्शियल इयरचं ITR द्यायचं आहे. 24-25चं सध्या चालणार नाही. म्हाडाने जाहिरातीमध्ये स्पष्टपणे ह्या बाबी अधोरेखित केलेल्या आहेत आणि म्हणून या इन्कमच्या बाबतीत अनेकांना प्रश्न होते की सर नेमका इन्कम कुठलं द्यायचं, काय करायचं. जर समजा तुम्ही मागच्या अगोदरच्या लॉटरीत, मुंबईच्या लॉटरीत जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, डायरेक्ट लॉग इन करा आणि तुम्ही फॉर्म भरू शकता, तुम्हाला काहीच करायची गरज नाही. पण जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं नसेल तरच मात्र तुम्हाला हे सगळे नव्याने रजिस्ट्रेशन प्रोसेस पूर्ण करून 2023-24चंच इन्कम सर्टिफिकेट किंवा ITR तिथे द्यायचा आहे. यानंतरचा प्रश्न आला मित्रांनो, सर माझे आधार आणि पॅन कार्ड माहेरच्या नावाचे आहे पण आमचे मॅरेज सर्टिफिकेट आहे, तर मी अप्लाय करू शकते का? नक्कीच करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुमचं मॅरेज सर्टिफिकेट आहे पण तुमचे डॉक्युमेंट जे आहेत आधार कार्ड, पॅन कार्ड, तीच नावं तुम्हाला तिथे भरावी लागणार आहेत. ऑटोमॅटिक स्कॅन केले जातील, तुम्हाला नाव टाईप पण करायची गरज नाही. लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज करताना म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करताना तुम्हाला तुमचं नाव टाईप करायची गरज नाही, फक्त पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे, तुमचं नाव ऑटोमॅटिक दिसेल. आधार कार्डनुसार तुमचा ॲड्रेस ऑटोमॅटिक स्कॅन केला जाईल, वय काय आहे तुमचं, काय इतर डिटेल आहे सगळे ऑटोमॅटिक स्कॅन केले जाणार आहेत. म्हणून जरी तुमचं माहेरच्या नावचं असेल तरी तुम्ही माहेरच्या नावचा अर्ज करताना मॅरिड दाखवल्यानंतर पतीचे जे काही डिटेल आहेत आधार कार्ड, पॅन कार्ड ते सुद्धा त्या ठिकाणी देणं बंधनकारक असणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे, तरच तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करण्यास काहीही अडचण येणार नाही. आता यानंतर सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आलेला आहे मित्रांनो, तोही प्रश्न तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. सर मी अप्लाय करते, नवऱ्याला जस्ट 2 मंथ आधी जॉब लागला आहे, तो काही वर्ष जॉब करत नव्हता, तर त्यांचं काय इन्कम प्रूफ अपलोड करणार, अशा केसमध्ये काय करायचं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याशिवाय अनेकांनी हाही प्रश्न केला की सर मी जस्ट 2-3 वर्ष, 2-3 महिन्यापूर्वी किंवा 6 महिन्यापूर्वी, 5 महिन्यापूर्वी मी जॉब लागलेलो आहे, किंवा काहींचा प्रश्न असतात की मी जानेवारीमध्ये जॉबला लागलेलो आहे तर मी इन्कम प्रूफ काय देऊ, कारण 23-24चं जे काही सर्टिफिकेट ते मागितलेलं आहे. जे सध्या जॉबला लागलेत मित्रांनो त्यांचा दुसरा कुठलाच ऑप्शन नाही आहे, तुम्हाला 23-24चंच IT return द्यावं लागणार आहे किंवा 23-24चंच तुम्हाला उत्पन्नाचा दाखला द्यावा लागणार आहे. जर तो नसेल तर तुम्ही या म्हाडाच्या लॉटरीसाठी फॉर्म भरण्यास पात्र नाही, तुम्ही अर्ज करू शकणार नाही. ही बाब अधोरेखित करून घ्या आणि व्यवस्थित लक्षात ठेवा मित्रांनो, कारण तुम्ही आता जस्ट तुम्ही मार्च 31च्या नंतर 31 मार्च 2024च्या नंतर जर जॉब लागला असाल तर तुम्ही या लॉटरीसाठी पात्र ठरणार नाही. तर हे होते मग काही महत्त्वाचे प्रश्न मित्रांनो, जे म्हाडाच्या लॉटरीच्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाचे होते. असेच काही प्रश्न आहेत जे कॉमन प्रश्न आहेत ते आपण सातत्यानं घेऊन येणार आहोत आणि त्याची उत्तरे सुद्धा पाहणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.